नमस्कार मंडळी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीने बारू ते बारू कॅम्प या रस्त्यावरील होणाऱ्या कामावर निकृष्टच्या रस्त्याचे काम काम ते चा चा काम खोदकामाचे शे गावकऱ्याने थांबवले त्यानंतर एक किलोमीटरच्या अंतराच्या पुढे रस्ता खोदकाम गावकऱ्याच्या आग्रह खातीर व हे करून घेतलेत परंतु आता पुलाचे काम सुद्धा असे दर्जाचे फुट दर्जाचे फुटके पैपट वापरत आहेत होते आणि त्याच्यावर फुटलेल्या ठिकाणी म्हणून त्याच्यावर चिकल लावत आहेत हे बघा हे फुटलेले पैप हे काम चालू आहे फुटलेलं आहे पैप <laughs> <laughs> नागरिक संताप्त आहे हे का <laughs> आणि त्याच्या खालची दाखवा ते हे फुटले ते दाखवा किती फुटले ते दाखवा मला गाड चाल एक सगळं हा पूर्ण ते सरळ आहे ते आणि त्याला चिकोल लावले ना हां म्हणजे फुटलेलं ओळखू ने म्हणून असे पैपाचे आहे दुरावस्था या पुलाचे काम या राज्यमार्ग रस्त्यावर बांधकाम विभाग करत आहे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीने आमच्या बाळू शमशान हिंदू शमशान भूमीत कॅम्पापर्यंत काम चालू आहे बांधकाम विभागाच्या गुत्तेदारानं जे दिलेले आहेत फौजी म्हणून हेनं व बांधकाम विभाग हे दोन्ही दोघांच्या संग्रमताने या रस्त्यावरचे खोदकाम सुरुवातीला क करत नव्हते मग आमच्या स्थानिक तिथल्या वार्डातल्या काही नागरिकांनी सतर्क झाले ह्या गोष्टीची जाणीव झाली आम्हाला की खोदकाम न करता हे ना वरीत प्या तास मारून हे काम झालं मग त्यावेळेस आम्ही गावकऱ्यांनी पाच सहा जणांना दहा पंधरा जणांना आम्हाला समजल्यानंतर आम्ही त्यांना इस्टिमेट प्रमाण काम करण्यासाठी सांगितलं मग नंतर त्यांना मग जे केलेले केले के एक किलोमीटर काम केलेत अजून ते खोदकाम झालं नाही डायरेक्ट मुरूम टाकले तर मी म्हणजे रस्ता करण्याचा प्रयत्न केला ते गाव आम्ही थांबविल्या आता ते ठीक आहे हरकत नाही आता इथं पुलाचं काम चालू आहे अजून किंवा तुम्हाला टाकून पुलाचं काम चालू आहे पैप सगळे मित्र दर्जाचे आहेत हे फुटलेले पैप आहेत पूर्ण फुटलेले पैप आहेत हे सगळे पैप वापर वापरत आहेत ह्याच्यामध्ये इकडे राजमार्ग रस्ता असल्यामुळं प्रवा ह्याची वाहतूक जास्त आहे तरी पण आता हे एका वर्षामध्ये तेच पूल जाते याला लाखो रुपये कोट्यावधी रुपयाचा निधी असताना असले भंगार रस्ते पैप आणून वापरत आहेत दुसरी गोष्ट तुम्हाला हे एकदा रस्त्यामध्ये आता आता ही रस्ता आहे रस्ता इकडे म्हणजे राज्यमार्ग रस्ता आहे रस्त्याचाळीस फुटाचा इकडून चाळीस फुटाचा इकडून ऐंशी या अलीकडे आता हे रस्ता बघा या रस्त्यावर पाच मीटर अंतरावर एकदम पोल एकदम चिटक आहे अशा चुकीच्या कोणत्याही प्रकारची लाईन आहे यामुळे काय होणार रस्ता इकडे जेवढा पाहिजे रस्त्यामध्ये तर थांब्यालाय एकतर तर खांबी हे काय निघ्न आला आहे दुसरी गोष्ट विक्री व बिनकामी नको त्याच्या म्हणजे म्हणजे त्याच्यात चालेल म्हणजे ह्याच्यामुळे वाद व्हाले आणि रस्त्याचं काम बोगस व्हाले आणि म्हणजे महावितरणची ह्याच्यात चूक आहे ती सुद्धा ते मी पोलीस आधी काढून जाईल त्यासाठी आमची सगळ्यांची विनंती आहे इथल्या पोलिसातली की रस्त्याचं काम चालू करावं आणि महावितरण सुद्धा आमच्या रस्त्याला या राजमार्ग रस्त्याला आठवडा देण्यासाठी आपली लाईन ती बाजू लागली